मालवणी रंगभूमीचे दीपस्तंभ, मालवणी रंगभूमीचो दीपस्तंभ. गंगेच्या पाण्यासारखे निर्मळ, गंगेच्या पाण्यासारखे निर्मळ, साधी इरसाल बोली तुमची, मालवणी माणसाच्या मनातली ओढ सच्ची तुमची. रंगभूमीवर आणल्यात तुम्ही, रंगभूमीवर आणल्यात तुम्ही मालवणी भाषेचा तेज. नानानू, तुमची नाटका सगळी अगदी सहज. मालवणी भाषेचो ठसको तुम्ही जगभर नेल्यात, मालवणी भाषेचो ठसको तुम्ही जगभर नेल्यात. Vastraharan बघून हसताना अनेकांचा नेसानपण सुटल्या. कोकणचो पट्टो मायेचो गोडवो, तुमच्या देखणीत होती अस्सल मालवणी लय. मालवणी भाषा ह्योच तुमचो श्वास. तुम्ही गेल्यावर पण आमका होता सारखो तुमचो भास. समोरचो माणूस मराठीत बोललो, समोरचो माणूस मराठीत बोललो तरी तुम्ही मालवणीतच बोलत होत्या. क्षणाक्षणात मालवणीचो झेंडो फडकय होत्या. मालवणी भाषेसाठी तुमचा योगदान, मालवणी भाषेसाठीचा तुमचा योगदान मोल करू येवचा नाही. तुमची आठवण मनातून कधीच जावची नाही, तुमची आठवण मनातून कधीच जावची नाही. जय मालवणी, जय नाना.